आज कविता सादर करत आहे. त्या कवितेचे नाव आहे मुंडकं. ते कसं आहे पहा. मुंडकच मुंडक्यात गेलं अडकुनी आता, या गर्दीच्या मुलाखात नाही माणसाचा पत्ता. इथं बरं पोटाचं र पोटाचं सपान, जन्माच्या भोगापायी रोज इकतो इमान. इकडचं बघ थोडं, बघ तिकडचं थोडं, डोळं असून आंधळी भूक जन्माचं कोडं. जन्माचं काय झालं मला कळालंच नाही, चार भिताडाच्यात मन वरडलं लई, गरिबी या नात्यामधी जिन भरडलं बाई. मुंडकच मुंडक्यात गेलं अडकुनी आता, या गर्दीच्या मुलाखात नाही माणसाचा पत्ता. बाय.